मी ते एवढं सांगतो तुम्हाला, tawali mutton जर नाही पटलं तर तुम्ही आम्हाला पैसेही देऊ नका. जुन्या काळात हे मातीचं भांडं आहे, या मातीच्या भांड्यात शंभर टक्के नॅचरल आहे आणि मातीचे काही गुणधर्म त्यात लागतात, त्यामुळे त्याची चव आणि कुकरमधल्याची चव ही वेगवेगळी असते. खाऊन बघितलं एकदा की लगेच चव लक्षात येते. याची चव एकदम नॅचरल लागते, कुठली सिक्रेट रेसिपी नाही, कुठला सिक्रेट मसाला नाही, एकदम सरळ मसाले आहे. हे अगदी तुम्ही घरी सुद्धा बनवू शकतात अशा पद्धतीनं, फक्त तुम्हाला तवली लागन. नमस्कार, मी गजानन बागल. आमची शेंद्रा एम I D सीजवळ लाडगाव येथे तेजस हॉटेल आहे. तेजस हॉटेलवरती तुम्हाला tawali mutton हे फेमस आहे आपलं. तरी आम्ही tawali mutton हे सगळ्यांना डोळ्यासमोर कस्टमरला दिसावं ह्या उद्देशाने हे ओपन किचन केलेलं आहे. कस्टमरला डायरेक्ट दिसतं tawali mutton इथे कसं शिजवलं जातं. बाकी हॉटेलवर काय करतात, tawali mutton हे बॉईल याच्यात करतात कुकरमध्ये, पण इथं तसं नाही. इथं हे बघा, डायरेक्ट तवलीतच बॉईल केलं जातं, तवलीतच बनवलेलं जातं. सगळी रेसिपी ही कस्टमरच्या एकदम डोळ्यासमोर होते. आणि इथं जर कस्टमर हे मटण घेऊन आला तरी त्यांना तवली मटणमध्ये तव बनवून दिलं जातं. आणि हे माती आहे प्युअर, हे उत्तर प्रदेशातून मागवलेलं तवले आहे, त्या तवलीमध्ये बनवलं जातं. आपल्या इकडे तवले जास्त दिवस टिकत नाही, ह्या त्याची लाईफ जास्त आहे आणि ही लाल माती असल्यामुळे चांगल्या क्वालिटीचं नॉनव्हेज बनलं जातं. आणि इथं मटण जे आहे एक फुल हंडी हे एक किलोमध्ये भेटतं, अर्धी हंडी हे अर्धा किलोमध्ये भेटते. त्यामुळं इथं असं मोजून पीस काही नसते, डायरेक्ट किलो आणि अर्धा किलो असे दोन हे आहे. दोन हजार एकवीसला आपण tawali mutton चालू केलं, तेव्हापासून आतापर्यंत हे tawali mutton कंटिन्यू चालू आहे. जुन्या काळात हे मातीचं भांडं आहे, या मातीच्या भांड्यात शंभर टक्के नॅचरल आहे आणि मातीचे काही गुणधर्म त्यात लागतात, त्यामुळे त्याची चव आणि कुकरमधल्याची चव ही वेगवेगळी असते. ह्या दोन्हीच्या चवमध्ये फरक आहे. खाऊन बघितलं एकदा की लगेच चव लक्षात येते. याची चव एकदम नॅचरल लागते आणि त्याची चव अशी ती बळजबरी शिजवल्यासारखं कसं असतं तसं लागते. मसाले एकदम आपले घरगुती मसाले. हे बघा, हे बघा, ही खसखस आहे, ही बाजरी आहे, ही मिरची आहे, हे दगडफूल आहे, हे तीळ आहे, लवंगा, मिरे, दालचिनी, बाकी क-, गरम मसाला, ही डाळ्या आहे, हरभऱ्याची कच्ची डाळ, धनी आहे, काजू आहे, गोडंबी आहे, खोबरं आहे, कांदा भाजलेला कांदा आहे. एवढंच. असे काही प-, प्रायव्हेट हे नाही, हे काहीच नाही आहे. हे सगळं एकदम नॅचरल आहे आणि नॅचरलमध्येच बनवलेलं जातं. यात असं डुप्लिकेट कापणा काही नाही. लोकं सांगते आमचे सिक्रेट रेसिपी हे, सिक्रेट मसाले हे, सिक्रेट वगैरे काही नाही. हे अगदी तुम्ही घरीसुद्धा बनवू शकतात अशा पद्धतीनं. फक्त तुम्हाला तवली लागन, म्हणजे हॉटेलवर नसं न्यायचं, काही फॅमिली असतात त्यांना घरीसुद्धा बनवता येईल, इतकं सोपी आहे मसाले, काही अवघड मसाले नाही, कुठली सिक्रेट रेसिपी नाही, कुठला सिक्रेट मसाला नाही, एकदम सरळ मसाले आहे. आणि त्यामध्ये रेग्युलर आपलं हे असतं बघा, हे रेग्युलर मसाले आहे. हा लाल मिरची पावडर, हा धनी पावडर, हा खडा मसाला, हळद आहे आणि हा काळा मसाला आहे. फक्त हे बनवण्याची टेक्निक आहे का त्याच्यावर सगळ्यात चांगलं ते भेटतं. आणि आपण ही गिरणी आणलेली आहे बघा, ही ही गिरणी म्हण म्हणल्यापेक्षा आता हे आपण आणलेलं आहे, हा वरोटा पाटा दगडाचा आहे, हा पूर्ण दगडाचं बनलेलं आहे, हे दगडाचं आहे. हे कर तामिळनाडू कोइंबतूरमधून आपण मागवलेलं आहे ही गिरणी. आणि ही अशी बिंगली का हे बिंग, हा पाटा हा वरोटा हा दगडाचा आहे. आणि दुसरं जर आपण मिक्सरमध्ये हे मसाले काढले, आता हे ते कच्चे मसाले हे लगेच भाजलेले, आता हे सगळे मिक्स केले. आता हे मिक्स केल्यानंतर याच्यात आपण टाकणार, टाकून हे काढून घेणार. आता हे मसाले जर तुम्ही मिक्सरमध्ये गेलं तर मिक्सर गरम होतं, हे गरम होत नाही, हे आपलं एकदम घरदी वरुट्या पाठीवर कसं वाटतो आपण तसं हे वाटलं जाणार आणि याची नॅचरल चव राहणार. तुम्ही मिक्सरमध्ये खूप हीट होतं आणि हीट झाल्यानंतर याची पूर्ण चव चालल्या जाते, पण याच्यात चव जाणार नाही, याची जशी नॅचरल चव आहे तशीच राहणार आता याची चव. आपला पत्ता जालना रोड, छत्रपती संभाजीनगर रोड, शेंद्रा एम I D जवळ, त्यानंतर टोल नाका लागन लाडगावचा, लाडगावचा टोल नाका लागल्यानंतर जालना रोडवरतीच आपली हॉटेल आहे तेजस नावाना, छत्रपती लॉन्सवरती बाजूला एकदम, आणि बाजूला मोठा पेट्रोल पंप आहे घर, तिथं एकदम जालना रोडवरच, कुठं आतमध्ये जायचं नाही काही नाही, सगळं नॅचरल आहे इथं. आणि हे बघा आता आपण ह्या उत्तर प्रदेशमधून प्लेटा मागवलेल्या आहे. ही जेवणाची प्लेट आहे, ह्या प्लेटमध्ये आपण देणार. ह्या वाट्या आहे, ह्या जेवणाच्या वाट्या आहे, हे सूप बॉईल आहे, हा चमचा आहे, हे सगळं न्या मातीचं आहे. आणि ही चूल आहे, ही चूल याला फॅन आहे खाली, हा बटन आहे, ह्या फॅनवर धूर होऊन देत नाही. हे बघा आता हे बरंचसं बॉईल झालेलं आहे. बाहेरून घेऊन आलो तर आम्ही चारशे रुपये घेतो बनवायचा, आणि जर इथलं मटण घेतलं तर एक हजार रुपयात आम्ही एक किलो बनवून देतो पूर्ण. आरामशीर चार ते पाच माणसं जेवतात. पूर्ण ही हंडी जवळपास तीन लिटरची हंडी, याच्यात पूर्ण फुल भरून रसा राहील. आता बसायला हे बघा इथं बाहेर आहे, स्वतंत्र असे टेबल आहे आणि इकडे कॅबिन आहे. हे इकडे कॅबिन दिलेलं आहे, हे कॅबिनमध्ये जे काही ना बसता येतं त्याला कूलर वगैरे फिट उन्हाळ्यासाठी, आणि एकदम शांत वर नॅचरल झाडं लावलेले आहे, त्यामुळे इथं कायम हे. आणि आता I P L चालू आहे, ते बघा I P L चालू आहे, I P एलची इथं टी व्ही आहे, I P L बघता बघता सुद्धा जेवतात बरेचसे लोक. मी ते एवढं सांगतो तुम्हाला, tawali mutton जर नाही पटलं तर तुम्ही आम्हाला पैसेही देऊ नका, इतकी गॅरंटी घेतो मी तुम्हाला. जर त्याचा टेस्ट आवडली नाही, तुम्हाला कुठली गोष्ट आवडली नाही तवली मटनची, तुम्ही इथं रुपया देऊ नका, या आणि फुकट जेवून जा जर तुम्हाला आवडलं नाही तर.